नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून 6 महिन्यांसाठी तडीपार केलेल्या राहुल उर्फ सनी श्याम भाटिया, वय वर्ष 27, याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने अटक केली आहे. सनी हा गुलजारवाडी, सुभाष रोड, नाशिक रोड येथील त्याच्या घराच्या आसपास फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी फरार आणि तडीपार आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके यांना गुप्त बातमीदाराकडून सनी भाटिया हा त्याच्या घराच्या आजूबाजूला फिरत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून सनीला ताब्यात घेतलं. सनी विरोधामध्ये नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुडे, राजेंद्र गुंबरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण आणि पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी पार पाडली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.